सध्याच्या स्थितीनुसार राज्यातील हवामानात लक्षणीय बदल दिसून येतोय. विदर्भातील तापमान अजूनही उच्च पातळीवर असून उष्णतेचा तडाखा कायम आहे. मात्र मध्य महाराष्ट्रात पश्चिमेकडून वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे काहीशी थंडी जाणवत असून तापमानात थोडी घट नोंदवली आहे. आपण पावसासंदर्भातील ही महत्त्वाची बातमी पाहतोय. पहा, राजस्थान व मध्य प्रदेश मार्गे एक कमी दाबाचा पट्टा विदर्भाच्या दिशेनं सरकतोय. त्याचप्रमाणे मराठवाड्याच्या आसपास स्थानिक पातळीवरही कमी दाबाची अस्थिरता तयार झाल्याचं दिसून येत असून त्यामुळे या परिसरात पावसाचे ढग दाटले. ही स्थिती उद्या म्हणजेच बारा एप्रिलसाठी सुद्धा कायम राहण्याचा अंदाज वर्तवला जातोय. धाराशिव जिल्ह्यात अनेक भागांमध्ये गडगडाटी ढगांची उपस्थिती सध्या दिसतीये. सांगलीच्या मध्यवर्ती भागामध्ये तसेच सोलापूरच्या सीमेलगतही गडगडाटीचे ढग तयार झाले. जालनामध्ये अशाच प्रकारचे ढग पाहायला मिळत असून परभणीच्या उत्तरेकडील भागांमध्ये आणि हिंगोलीतही गडगडाटीचं वातावरण निर्माण झालंय. अमरावती इथं तुरळक भागात हलक्या पावसाचे ढग दिसत आहेत. दरम्यान आज रात्री राज्यातील वातावरण कसं राहील यावर एक नजर टाकूयात. राज्यातील अनेक भागांमध्ये ढगाळ वातावरण असलं तरी काही विशिष्ट जिल्ह्यांमध्ये गडगडाटासह पावसाची शक्यता व्यक्त केली गेली आहे. यामध्ये धाराशिव, लातूर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड आणि सांगलीचा समावेश आहे. या भागांमध्ये रात्री थोडा गडगडाट आणि हलक्याशा सरी पडण्याची संभावना आहे. उद्या बारा एप्रिल रोजी कोणकोणत्या भागात पावसाची शक्यता आहे याचा आढावा घेऊयात. राज्याच्या विविध भागांमध्ये उद्या हवामान थोडं अस्थिर राहण्याची शक्यता आहे. विशेषतः धुळे, जळगावच्या उत्तरेकडील भाग, बुलढाण्याचा वरील भाग, अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या पट्ट्यांमध्ये मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी पडू शकतात. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यामध्येही स्थानिक वातावरण तयार झाल्यास गडगडाट होण्याची शक्यता आहे. अहिल्यानगरच्या पूर्व भागातही अशी स्थिती राहू शकते. मध्य महाराष्ट्रातील पुणे, नाशिक, साताऱ्याच्या पूर्वेकडील भाग आणि सांगलीपर्यंत स्थानिक वातावरण तयार झाल्यास हलकासा पाऊस अथवा गडगडाट संभवतो. मात्र पश्चिम महाराष्ट्र व घाटमाथा परिसरात तसेच कोकणात फारशी पावसाची शक्यता नाही. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.